आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
उल्हासनगरच्या शासकीय निरीक्षण गृहातून आठ अल्पवयीन मुली खिडकीच्या जाळ्या तोडून पळून गेल्याची घटना घडली आहे. याची माहिती मिळताच हिललाईन पोलिसांनी शोध मोहीम राबवत उल्हासनगर रेल्वे स्थानक भागातून सात अल्पवयीन मुलींना ताब्यात घेतलं असून एक अल्पवयीन मुलगी मात्र पोलिसांना सापडलेली नाही. उल्हासनगर शहरात किंवा स्टेशन परिसरात फिरणाऱ्या बेघर, अनाथ किंवा भीक मागणाऱ्या बालकामगार मुलींना ताब्यात घेऊन शासकीय निरीक्षणगृहात ठेवलं जातं. मात्र यापैकी 15 ते 17 वयोगटातील काही मुलींना निरीक्षणगृहात राहणं आवडत नसल्यानं त्यांनी पळून जाण्याचा निर्णय घेतला आणि मंगळवारी खिडकीच्या जाळ्या तोडून आठ मुली पळून गेल्या. यानंतर पोलिसांनी यापैकी सात मुलींना शोधून पुन्हा निरीक्षणगृहात दाखल केलं, तर एक मुलगी सापडलेली नसल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा, 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.
साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.